मुख्यमंत्र्यांचा चेहरा आणि सत्तेच्या समीकरणाबद्दल महायुतीच्या तीनही नेत्यांची भाजपा पक्षश्रेष्ठींशी चर्चा. बैठक उत्तम आणि सकारात्मक झाल्याची Eknath शिंदे यांची माहिती. मुख्यमंत्रीपदाबाबतचा निर्णय मुंबईतल्या महायुतीच्या बैठकीत होण्याची शक्यता. भाजपाच्या विधिमंडळ पक्षनेत्याच्या निवडीनंतर नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर होणार. Eknath शिंदे यांच्या प्रशासकीय अनुभवाचा फायदा महायुतीच्या सरकारला मिळावा असा शिवसेनेच्या आमदारांचा आग्रह. शंभूराज देसाई. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात अदानी आणि संभलमधल्या स्थितीच्या मुद्द्यावरून आजही विरोधकांचा गदारोळ. दोन्ही सदनांचं कामकाज सोमवारपर्यंत स्थगित. संसदेतलं विरोधकांचं वर्तन चुकीचा पायंडा पाडणार असल्याचं सांगत लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभेच्या सभापतींकडून नाराजी व्यक्त. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या हिंसाचाराकडे भारतीय उच्चायुक्ताचं बारकाईनं लक्ष. या नागरिकांच्या संरक्षणाची जबाबदारी बांगलादेश सरकारची. एस जयशंकर यांचं लोकसभेत निवेदन. राज्यात सोयाबीन खरेदीला 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. नाफेडकडून होत असलेल्या सोयाबीन खरेदीला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. गोंदिया जिल्ह्यात सडक अर्जुन इथं शिवशाही बसच्या अपघातात 10 जण ठार, 30 प्रवासी गंभीर जखमी. मृतांच्या कुटुंबियांना सरकारकडून प्रत्येकी 10 लाख रुपयांची मदत जाहीर. आणि पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेत जपानचा पराभव करत भारताची विजयी घोडदौड कायम. पुढचा साखळी सामना उद्या चिनी तैपेईसोबत.